बघ आमच्या समोरचं नाक, एवढं नाक कुणाला हाय, कोणा कोणाचं सांगा नक्की कमेंट करून. सुट्ट्या लागल्या झोपायचं असतं, आता शाळा चालू आहे त्या.
अगं सुट्ट्या लागल्या ना, आज रविवारची सुट्टी आहे ना, गप्पच ना गं.
कशा सुट्ट्या? कशा सुट्ट्या लागल्या त्या? उन्हाळ्यात सुट्टी असते त्या का? पावसाळ्यात सुट्टी असते त्या? उन्हाळ्यात
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
जागे असते, नाटकं करते, झोपायची कामं सांगितली की दुधाला. उठ, उठ लवकर उठ.
मम्मी तुम्ही जा.
बघा कशी भांडणं करायचं हो का. तिला दिला मोबाईल टाकून. ए साक्षी उठ, शाळेत जायचं नाही का? दादे शाळेत जायचं नाही का? ए नऊ वाजले तर उठ लवकर, शाळेत जायचं नाही? उठायचं? नऊ वाजले ते लाईट घेऊन थांबले बाहेर. उठ लवकर. ए साक्षी दिवसा खाली गेली तू, उठ. उठ, शाळेत जायचं नाही का?
नाही.
का कशा सुट्टी?
सुट्टी.
हा तर हे बघा मित्रांनो कसे पसरले ते. एक पालत झोपलंय, एक उताना झोपलंय, एक बघा टंगडीवर करून कसं मोबाईल वर बसले बघा. नऊ वाजले त्या तरी उठायचं पत्यांना दूध आणायचे. उठ लवकर दादा.
झोपू दे ना गं मम्मी.
झोपू दे ना ग मम्मी. सुट्ट्या लागल्या झोपायचं असतं, आता शाळा चालू आहे त्या.
अगं सुट्ट्या लागल्या ना, आज रविवारची सुट्टी आहे ना, गप्पच ना गं.
कशा सुट्ट्या? कशा सुट्ट्या लागल्या त्या? उन्हाळ्यात सुट्टी असते त्या का? पावसाळ्यात सुट्टी असते त्या? उन्हाळ्यात शाळा असते. उठ लवकर. कोण म्हणलं सुट्टी लागली त्या? काय नाही म्हणले. अगं ही उठ गं दादाला, दादाला उठ, दादाला उठ. हं झोप आता तू पण तिथं मधी दोघाच्या झोपते का?
झोपू दे ना गं थोड्या वेळ.
नऊ वाजले ते नऊ. बाहेर बघ वाहनं किती लागले ते सोमवारची.
काय आज रविवार आहे गं.
दूध आणायचं, उठ लवकर.
माझं जबर.
काय बघ आमची पिलू कशी माया करते माझी. बघ आमच्या समोर नाक, एवढं नाक कुणाला हाय, कोणा कोणाचं सांगा नक्की कमेंट करून. एवढं मोठं नाक कोणा कोणाचं सांगा. ते अजून फुगत आहे बरं का, फुगून दाखवते अजून मोठं मोठं, पण उठल्यावर नाजूक आहे बरं का. हे नाजूक आहे, तुम्हाला दाखवते उठल्यावर. हो का हो का हो का. <laughs> बघा ही सुंदर सुंदर खाली तारा बसवल्यात आणखी.
ते पाडून टाकले नाहीतर फेडून टाक.
एक गेली कुणीकडे, सहा बसवल्या होत्या. हा अबो. तर हे बघा मित्रांनो, विठ्ठल रुक्माईची मूर्ती आमच्या बायडीला. आम्ही तिकडे व्हिडिओ काढायचो तोपर्यंत आणलं बघा. पहिला गणपती बी असंच केला, एक नंदी होता, नंदी आणलेला पण असंच केला. हे बघा बघा कशी भांडणं करायचं. हो का, तिने दिला मोबाईल टाकून.
अयो.
काय बघायले? हा असं जरा हा मार मारे बरोबर. उठ म्हणा, उठ म्हणा लवकर. बघा हिने बघा इथं बसून तोंड घेतल्या. बघा दात पडला कसा तुझा कुठं? मी बघते इथे, आपण म्हणते इथं आहे. मला इथे सांगते देवाला, आपण म्हणते इथं वाढलाय दात.
हा का?